मैदानावर आधी तर जिल्हा परिषदची नवीन इमारत तयार करण्यासाठी खड्डा खोदला, मग त्या खड्ड्याचा विरोध केला, त्या जागेचा, तिथून जागा बदलवली, समोर जाऊन मग आता शंभरच्या जवळपास जुन्या वृक्षांची कत्तल केली आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदची इमारत बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जिल्हा परिषदच्या जुन्या इमारतीच्या परिसरात बसस्टँडच्या जवळ असलेल्या जागेवर दोन एकर जागा तिथं उपलब्ध असताना तिथंच जिल्हा परिषदची जुनी इमारत बांधणे, नवीन इमारत बांधणे शक्य असताना प्रशासन हा अट्टहास का करत आहे, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. या शहरामध्ये लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला खड्डे खोदल्याशिवाय नको, आवश्यकता नसेल अशा ठिकाणी खड्डे खोदायचे, आवश्यकता नसेल तिथले झाडं कापायचे आणि विकास करायचा, अशा पद्धतीची विकासाची एक विकृत पद्धत आमच्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. या अघोरी विकासाचा, विकृत विकासाचा आम्हाला विरोध आहे. त्याचा निषेध करण्यासाठी ज्या ठिकाणी झाडाची कत्तल करण्यात आली त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या जन्मदिनानिमित्त शंभ-, शंभर वृक्षांची लागवड करून मुख्यमंत्री महोदय शतायुषी व्हावा अशी शुका-, शुभकामना करून आणि आम्हाला रामबाग मैदान आणि तिथलं निसर्ग सुरक्षित राहावं अशी मागणी करून, रामबाग मैदान आरक्षित करावं अशी मागणी करून आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण आंदोलन उद्या करणार आहोत.